पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण पतीनं पत्नीची गळा दाबून हत्या केली. मृतदेह दुचाकीवरून घेऊन जाताना आरोपीला अटक करण्यात आली. नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना सध्या समोर आली आहे. पुण्यात पतीनं पत्नीचा गळा दाबून खून केलाय. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी चक्क दुचाकीवरून प्रवास करत असतानाच रात्री 1:30 वाजेची ही घटना आहे. मृतदेह दुचाकीवरून घेऊन जाताना आरोपी पतीला पोलिसांनी पकडलं. राकेश रामनायक निसार असं या आरोपी पतीचं नाव आहे, तर पत्नी बबिता राकेश निसार असं पत्नीचं नाव आहे. नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा सगळा प्रकार घडलाय. भूमकर पुलाकडून राकेश बायकोची बॉडी घेऊन स्वामीनारायण मंदिराच्या दिशेनं निघाला होता. त्यावेळीच पोलिसांनी त्याला पकडून त्याला अटक देखील केली आहे. त्यामुळे एकंदरीतच पुण्यात नेमकं चाललंय तरी काय, पुण्यातील गुन्हे या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पतीनं पत्नीची गळा दाबून हत्या केली आणि मृतदेह चक्क दुचाकीवरून घेऊन जाताना पोलिसांनी त्याला अटक केली, काय नेमकं प्रकरण?
अतिशय धक्कादायक घटना जी आहे ती अंकिता मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली पाहायला मिळते. पुणे पोलिसांनी तातडीने पावले उचलून ज्या पतीला जी आहे ती अटक केलेली आहे आणि हा मृतदेह जो आहे तो पती गाडीवरून घेऊन चालले असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जी खळबळ आहे ती माजलेली पाहायला मिळते, कारण का पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत आहे. केवळ दोन गटांमध्येच मारामारी नाही तर कौटुंबिक स्तरावरती देखील ही सगळी गुन्हेगारी जी आहे ती फोफावताना पाहायला मिळते. राकेश रामनाईक निसार असे आरोपी पतीचं नाव आहे आणि त्यांनी त्याची पत्नी बबिता निकार हिचा जो आहे तो खून केलेला होता आणि तिचा मृतदेह जो आहे तो आपल्या गाडीवरती घेऊन तो निघालेला होता. नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला आहे. रात्री पेट्रोलिंग करत असताना संशयास्पद वाटलेल्या त्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्याकडून हा सगळा मृतदेह जो आहे तो मिळाला पाहायला मिळाला. भूमकर पुलाकडून राकेश जो आहे तो त्याची बायकोची बॉडी घेऊन स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी आहे तिकडून निघालेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलिसांनी याला बेड्या ठोकलेल्या आहेत. परंतु सध्याच्या घडीला नेमकं या पतीने त्याची पत्नीची हत्या का केलेली आहे, कौटुंबिक काय नेमकी कारण आहे त्याचा शोध पुणे पोलीस घेत आहेत आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेला असल्याची माहिती जी आहे ती सध्या प्राथमिक स्तरावरती आपल्याला मिळते.
निश्चित रोहन, तुर्तास मी तुम्हाला काही वेळासाठी थांबवते. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.